Mumbai लोकलची एक खासियत आहे, मुंबई लोकलचे दरवाजे कधी बंद नसतात, डायरेक्ट ओपनच असतात. सो त्याच्यामुळे ते सगळ्यांना सामावून घेते आणि मला असं वाटतं की गर्दी जरी असली तरी गर्दीत सुद्धा एकमेकांची काळजी घेतात लोक.
नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर mumbai lokal म्हटलं ना की प्रत्येकाचा जीव असतो, कारण का जेव्हा स्ट्रगलचा एक पिरियड असतो ना तेव्हा आपण खरं तर mumbai lokal ही आपल्या खूप जवळची असते. प्रथमेश, खरं तर जेव्हा आपण ट्रेन बघतो तेव्हा असं वाटतं की ती स्वप्नवत, म्हणजे मुंबईत आलं की ट्रेनचा प्रवास असतो, पण जेव्हा स्ट्रगलचे दिवस असायचे तेव्हा किती मुंबई लोकलनी प्रवास केलायस आणि आत्ता तर चित्रपट आलाय, सो काय mumbai lokal आणि तुझं नातं आहे?
स्ट्रगलचे दिवस असं नाही म्हणणार मी, पण मी म्हणेन की आधीच्या काळात मी मुंबई लोकलचा प्रवास खूप केलेला आहे. मुंबई लोकलची गर्दी बघितलेली आहे, बरेच कॅरेक्टर्स तिकडे बघितलेले आहेत, कोण किती लोकांना मदत करू शकतं हे बघितलेलं आहे. आणि मुंबई लोकलची एक खासियत आहे, मुंबई लोकलचे दरवाजे कधी बंद नसतात, डायरेक्ट ओपनच असतात. सो त्याच्यामुळे ते सगळ्यांना सामावून घेते आणि मला असं वाटतं की गर्दी जरी असली तरी गर्दीत सुद्धा एकमेकांची काळजी घेतात लोक आणि प्रत्येकाला जागा करून देतात. एक टेक्निक मी मुंबई लोकलमध्ये चढताना आणि उतरताना शिकलो होतो, कारण माझी हाईट खूपच कमी होती, त्यामुळे मला काही व्हिज्युअलच नसायचं, <laughs> सगळं पॅक्ट असायचं माझं व्हिज्युअल. साधारण इथे हे पार्ट दिसायचे मला सगळे, तर त्याच्यामुळे मला काही दिसायचं नाही. पण मी काही दिवसांनी ते शिकलो की जर तुम्हाला वर चढायचं असेल तर लेफ्ट साईडला उभे राहा, फक्त उभे राहा, आपोआप तुम्ही वर चढता. <laughs> आणि जेव्हा तुम्हाला उतरायचं गर्दीच्या वेळेस
पण हे गर्दीच्या वेळी,
गर्दी.
या साईडला तुम्ही उभे राहा, या साईडला तुम्ही आपोआप खाली उतरता.
मी ही टेक्निक शिकलेलो.
हा,
असं दोन लोकांच्या मध्ये हात घालायचा, बाजूला करायचं, पुढे यायचं, बाजूला करायचं, पुढे यायचं.
पण तुझा हात जायचा रे, माझं जायचंच नाही.
हा, माझा हातच जायचा, माझा हातच जायचा.
<laughs> सो त्या टेक्निक्स मुंबई लोकलने आम्हाला शिकवल्यात खूप जास्त.
पण खरं तर मनमीत, तुझं आता जे कॅरेक्टर आहे ते पण एक थोडं फनी कॅरेक्टर आहे, म्हणजे प्रथमेश बरोबर तुझी जी ट्युनिंग आहे आणि आपण लोकल डब्यामध्ये अनेक असे विकणारे येतात, कोण शेंगदाणेवाले किंवा काही वस्तू, असं कधी त्यांना ऑब्झर्व केलं की यार हे आपण ह्यांची थोडीशी ऍक्टिंग करूया का, हे कसे बोलतात, एखादी विकणाऱ्याची स्टाईल?
हा, म्हणजे मी इन जनरलच माझ्या आजूबाजूला कोणी वेगळं काहीतरी पात्र असं मला दिसलं ना पटकन, तर मग मी तिकडच्या तिकडे त्याच्यासारखं चालून बघतो किंवा त्याच्यासारखं बोलून बघतो, मला मज्जा येते. तर असे भरपूर बघितले आहेत मी. पण माझा एक फेवरेट होता आमच्या अंधेरी स्टेशनला. आता तो फिरत नाही, पण आधी खूप आधी खूप वर्षांपूर्वी एक पाववाला फिरायचा. त्याच्याकडे क्रीम रोल असायचे, ते क्रीम पाव वगैरे आणि वेगवेगळे बन पाव वगैरे वगैरे, आणि तो स्टेशनवर फिरायचा. तर तिकडे तो बोलायचा, ए पाव, ए पाव.
असं एक तो बोलायचा, ते एवढं मज्जा यायची मला की मी ते परत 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 बोलायचो.
इंटरेस्टिंग आहे. साऊंडची मजा आहे.
हा, ए पाव.
पण खरं तर हे पाव एकदम हवे होतं. जसं मुंबई लोकलमध्ये तुझं प्रेम आम्हाला दिसतंय, असं कधी कोणत्या मुलीला ऑब्झर्व केलं की हा ही ट्रेनमध्ये ह्याच टाइमला चढते, जशी तुझी मिस नायगाव आहे, तसं तुमच्या दोघांबरोबर असं कधी घडलेलं आहे?
माझ्याबद्दल तर नाही खरं तर सांगायचं.
हो, मी इतका
आता हा बोलणार पण नाही, त्याला माहिती आहे, जर क्षितिजाला समजलं तर मग.
फ्रिक्वेंट नाही, नाही, पण मी ट्रेनने फार प्रवास केलेला नाहीये, म्हणजे मी असा रेग्युलर प्रवास केलेला नाहीये. आणि ट्रेनमध्ये आम्ही जेव्हा जायचो तेव्हा मोस्टली तरी एकांकिकेसाठी जायचो किंवा शूटिंगला वगैरे जायचो. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या दरम्यान फक्त काम, चक्री करूया, एक फास्ट चक्री करूया, किंवा अरे अरे तू तुझे डायलॉग बोल, मी माझे डायलॉग बोलतो, मग मुली पण आमच्या ह्याच्यात आल्या आहेत सगळे, आणि मग ते हा मला एक ॲडिशन सुचले, आता मी घेतो प्रयोगात वगैरे.
मला एक ऍडिशन सुचलं हे बघ.
मग डिरेक्टरचा फोन यायचा, अरे हे घे, हे घे, हे वाक्य असं घे. म्हणलं, आत्ता चाललोय आपण ट्रेनने आणि कुठे. तर हे सगळे किस्से आमच्यावर झालेत. आणि अजून एक किस्सा आहे ज्याच्यात म्हणजे आम्ही जेव्हा INT जिंकलो होतो पहिल्यांदा, तेव्हा आम्ही INTची ट्रॉफी जी आहे ती लोकल मुंबई लोकलने आम्ही कॉलेजला आणली होती. सो ती जी हलणारी अशी एक ट्रॉफी आहे ना, ती माझ्या अजूनही व्हिज्युअली लक्षात आहे की ती ट्रॉफी आम्ही जिंकलोय. आणि खूप वर्षांनी डहाणूकर सुद्धा ती ट्रॉफी जिंकलो होतं.
हो,
सो बीपीच्या वेळेस, म्हणजे बालक पालकच्या वेळेस जी एकांकिका होती, सो ती मेमरी माझी मुंबई लोकलची लक्षात आहे. कुठल्या मुलीला मी बघितलेलं नाहीये, कुठेही नाही बघितलेलं आहे.
ते सगळं आम्ही करत नाही.
हा, ते सगळं आम्ही करतच नाही, कधीच नाही.
हा,
Never never ever.
पण मनमीत, हे जे काय हा बोलतोय हे खरं वाटतंय तुला?
हो, अर्थातच एकदम खरं आहे.
म्हणजे
आणि नाही म्हणजे आमचा तसं काही रोजचा प्रवास असता तर ऍक्च्युली होण्याची शक्यता आहे. म्हणजे हा फॅक्टर जो फिल्ममध्ये आहे तो ह्याच्यासाठीच आहे कारण की तो रिलेटेबल आहे. म्हणजे ते ऍक्च्युली लोकांचं असं होतं, त्यांची रोजची ट्रेन ठरलेली असते, ह्याच 7:17चीच ट्रेन आहे, त्याच ट्रेनमध्ये ती येणार, तिचंही तेच टायमिंग, तिथेच नजरा नजर होणार आणि बोलणार काहीच नाही, फक्त नजरा नजर होते.
आणि ऍक्च्युली तुला माहिती आहे का, हे जे माझं कॅरेक्टर आहे आशिष म्हणून, त्या आशिषला तिचं नावही माहीत नाही. तिचं नाव त्याने ठेवलेलं आहे मिस नायगाव. सो ती तिच्याकडे मिस नायगाव, तिचं नावही त्याला विचारावंसं कधी वाटलं नाही. त्याला ती आवडते आणि ते तिच्यासाठी तो रिंग करतोय आणि डायरेक्ट लग्नाचा प्रपोज आहे म्हणजे. सो त्याच्यानंतर काय होतं ती धमाल आहे. पण ते मला असं वाटतं की तिचं बघणं, त्याचं बघणं, ह्याच्यात जी म्हणजे त्याच्यात पण आम्हाला असं होतं की तुम्ही किती कंट्रोल करू शकता इमोशन्स, ते असं एकदमच लाऊड नाही वाटलं पाहिजे, पण ते लोकांना रिलेट पण झालं पाहिजे, ते आपलं पण वाटलं पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लक्षात ठेवून ते कॅरेक्टरमध्ये आणण्याचा प्रयत्न केला.
खरं तर ट्रेलर बघितला आणि जेव्हा शेवट कळालं की काहीतरी सस्पेन्स आहे, सो एक कुठेतरी वाटलं की अशा चित्रपटात देखील काहीतरी वेगळा सस्पेन्स येऊ शकतो, हे कसं सुचलं असेल दिग्दर्शकाला आणि जो लेखक आहे त्याला. सो रिंग तर देतो हे आम्हाला कळालंच आहे, पण पुढे काय ते तर मी विचारणार नाही. पण जेव्हा अशा चित्रपटांमध्ये सस्पेन्स येतो तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं?
नाही, एकतर जेव्हा अभिजित सरांनी मला सांगितलं की हे माझ्यावर घडलेली घटना आहे, स्वतःबरोबर घडलेली घटना आहे.
अभिजित सरांबरोबर.
चित्रगुप्त पण होते लिहायला, त्यांनीच लिहिलंय हे.
<laughs> म्हणजे खूप वरचा जोक आहे तो, ज्यांना कळला तो, जो ज्यांना कळायचा त्यांना कळेल.
हा, तो वरच्या लेवललाच कळेल.
पण ती मला असं वाटतं की त्याच्या ट्विस्टपेक्षा त्याचा जो खरेपणा आहे या सिनेमाचा, तो ट्विस्ट पण तुम्हाला सच्चेपणाने येईल. म्हणजे ट्विस्ट म्हणजे असं काहीतरी उगाचच घातलेलं नाही वाटणार लोकांना, तो ट्विस्ट फारच रिअलिस्टिक वाटेल आणि असं वाटेल की हां यार, असं होऊ शकतं, असं झालं असेल लोकांबरोबर. सो ते मला असं वाटतं की लोकांना फार रिलेट करेल आणि प्रेमाबरोबर काहीतरी वेगळं सांगण्याचा पण प्रयत्न आहे, जो लोकांना मला असं वाटतं सरप्राईज करेल एलिमेंट.
आणि मनमीत, खरं तर टाइमपासपासून आम्ही तुमच्या दोघांची जोडी बघतोय. खरं तर एक मित्र असा असतो की जो माझा पाठीराखा असतो. म्हणजे काय झालं की ह्या मित्राला मी हक्काने हाक मारतो. तेव्हापासूनचं जे बॉन्डिंग, म्हणजे त्याच्या आधीपासूनचं पण तुमचं बॉन्डिंग असेल, पण प्रथमेश बरोबरची तुझी मैत्री किती खास आहे? म्हणजे प्रथमेश हा तुझ्यासाठी किती खास आहे मित्र म्हणून?
प्रथमेश म्हणजे <clears throat> आता काय मी बोलू, मी जर मरत असीन तर त्याच्यात
खूप वेळ बोलेल तो. म्हणजे <laughs> ए असं नको.
असं कुठे?
नाही नाही तर त्याच्यात पहिल्या 5 लोकांना ज्याच्यात मी बोलवीन तर त्याच्यात एक प्रथमेश असणार आहे. त्यामुळे एवढा तो माझ्या जवळचा जीवाभावाचा मित्र आहे. खरं तर आमच्यात खूप जास्त एज गॅप आहे, पण आम्ही हा नाही नाही नाही, माझं पण वय कळेल.
खूप. पण ते सांगू नको बाई पटकन. <laughs>
नाही पण
मी 25 आहे.
हा <laughs> मग मी काय नाबालिक आहे?
18चा असो, 20 वगैरे बोल ना, आपल्या आपल्या मांडवली कर ना. 20 बोल, 20 20.
हा 20 20 20. हा तर नाही पण आमची मैत्री खूप स्पेशल आहे. कारण आम्ही म्हणजे काय होतं, एक ऍक्टरसाठी एक अजून एक चांगला ऍक्टर मित्र असणं ही फार नशिबाची गोष्ट आहे. त्यामुळे आम्हाला नशिबाने एक चांगला माणूस, चांगला ऍक्टर, सगळं एकत्रच पॅकेज म्हणून मिळालंय.
<laughs>
सो
आणि पुन्हा पुन्हा एकत्र चित्रपटात काम देखील करण्याचा योग.
हो.
पुन्हा पुन्हा मी तुला सांगतोय बघ, आज मी युनिव्हर्समध्ये सोडतो की निदान निदान 50 चित्रपट तरी आम्ही एकत्र करणार.
वा,
आमचे ऑलरेडी झालेत भरपूर, रिलीज फक्त व्हायचे.
आमचे ऑलरेडी भरपूर झाले. <laughs>
सो खरं तर ही मैत्री खूप छान आहे. पण जाता जाता जे प्रेक्षक ही मुंबई लोकलची वाट बघतायत, खरं तर रोज हे धकाधकीचा प्रवास करतात, त्या तुझ्या प्रेक्षकांना तुम्हा दोघांना काय सांगणार?
मला असं वाटतं की 1 ऑगस्टला हिंदी सिनेमे पण बरेच रिलीज होत आहेत, बाकीचे सिनेमे पण रिलीज होत आहेत, पण त्याच्यामध्ये वेळ काढून तुम्ही प्लीज mumbai lokal पण बघायला या. मी गॅरंटी देतो की तुम्हाला हा सिनेमा नक्की हसवेल, रडवेल आणि सरप्राईज पण करेल. सो फॅमिलीसोबत हा सिनेमा नक्की एन्जॉय करायला थिएटरमध्ये या. जशी मुंबई लोकलला गर्दी करता तशीच थिएटरमध्ये मुंबई लोकलसाठी गर्दी करा. सगळंच बोललो का?
हो अरे हा ना, हा काय नाही, खूप प्रामाणिकपणे आम्ही एक काहीतरी वेगळं आणायचा सगळ्यांसमोर प्रयत्न केलेला आहे.
शेवटचं ठेवलं पाहिजे, नेक्स्ट इंटरव्ह्यूमध्ये ठेवतो.
त्यामुळे तो प्रयत्न तुम्ही बघा आणि I am sure की तो तुम्हाला खूप आवडणार आहे, तुम्हाला खूप रिलेट होणार आहे.
सगळ्यांच्या घराघरातली, घराघरातलीपेक्षा सगळ्यांच्या स्टेशनवरची गोष्ट आहे आणि ती तुम्ही अनुभवा ते प्रेम.
<laughs>
आणि आत्ता मला असं वाटतं की फार व्यक्त होणारं प्रेम हे आजकाल खूप चालू आहे, पण इथे जे अव्यक्त आहे त्याची जी गंमत आहे, त्याची जी मजा आहे ती तुम्हाला
अबोल अबोल प्रेम आपल्या ना, अबोल प्रेम.
हा, अबोल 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 प्रेम आहे, तर ती मजा तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळेल.